नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे त्या प्रशांत शुद्धीवर आलेला असतानाच तो बघू लागतो, तर त्याला एका अडगळीच्या रूममध्ये बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, मी इकडे कसं काय आलो? नाही नाही, तिकडे मंजिरीचा जीव धोक्यात आहे, मला मंजिरीला वाचवावंच लागेल. असे म्हणून आता प्रशांत लगेच आपल्या हाताने आपल्या पायाला जे दावं बांधलेलं असतं ते सोडण्याचा प्रयत्न करू लागतो. पण मात्र त्याचे हातही दाव्याने बांधलेले असतात, त्यामुळे त्याला काही फारसं जमत नाही. तो आजूबाजूला बघू लागतो आणि ते दावं सोडण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरी रायाला म्हणत असते, राया खरंच तुझ्यासारखा सच्चा मित्र मला भेटला, हे खरंच खूप भारी झाला. असा सच्चा मित्र कधी कुणाला भेटतो का? खरंच मी खूप नशिबाने. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर, अजून काय म्हणते तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मला जे जे होतं ते ते तू सगळं काही मला पुरवलं पुरवलं की नाही? अजून माझी एक इच्छा आहे, ती पूर्ण करशील? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर, तू फक्त बोल, तुला काय हवंय ते लगेच हा राया हजर करेल, बोल मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला माहिती आहे ना, मला खात्री आहे, मी जे म्हणेल ते माझा राया नक्की पूर्ण करणार, त्यामुळेच तर तुला सांगते ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर सांग ना काय हवंय तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कदाचित राया मला जर उद्या काही झालं तर माझ्या पाठीमागे माझ्या नाना जीजीला निखिलला तू सांभाळशील ना राया? आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं, तो रडत असतो. तेव्हा तो मंजिरीला म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, तुला काही होणारच नाही, अजिबात तुला काही होऊ देणार नाही हा राया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया शांत हो, मला माहिती तू माझ्या पाठीमागे माझ्या नाना जीजीला सांभाळशील ना, त्यांचा विचार करशील ना तू? आता मात्र राया मंजिरीकडे बघत असतो. तर इकडे प्रशांत आता ते दावं सोडण्याचा प्रयत्न करत असतानाच त्याला रुजुदाचा फोन येतो. तेव्हा आता प्रशांत फोन उचलतो. त्याच वेळेस रुजिदा आता खूपच गडबडलेली असते. ती फोनवरती प्रशांतला म्हणू लागते, अरे कुठे आहेस तू? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, इकडे मी अडकलोय. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, असा कसा अडकलाय? त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, हे बघ मी जे सांगतोय ते नीट ऐक, हे बघ मंजिरीचं जे काही होतंय ना. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, अरे मंजूचं मला सगळं काही माहिती रे, तिची तब्येत खूप बिघडली, पण आपली कथा सापडत नाहीये. आता मात्र इथे प्रशांतला तर धक्काच बसतो, कारण हे सगळं काम घोरपडेने केलं हे त्याच्या लगेच लक्षात येतं. तेव्हा लगेच आता रुजिदा रडू लागते आणि म्हणू लागते, अरे कथा सापडत नाहीये. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, अगं पण तू अशी कशी एकटीला सोडून कुठे गेली होती? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे मी किचनमध्ये तिच्यासाठी खायला आणायला गेले होते ना, तेवढ्यात ती गायब झाली, बेडरूममध्ये होती. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, तू घाबरू नको, तू आजूबाजूला शोध, मी लगेच आलो तिकडे. असे म्हणून आता लगेच इथे रुजिदा फोन बंद करते. त्याच वेळेस आता कुणाच्या तरी पावलांचा आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच प्रशांत आता पुन्हा बेशुद्ध असल्याचं नाटक करू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जय घोरपडे तिकडे आलेला असतो. तेव्हा आता त्याच्या हातात छोटंसं बाळ असतं. त्याच वेळेस आता इथे जय म्हणू लागतो, कसं आहे ना, काही काही कथा खूप सुदैवी असतात, कसं आहे हो की नाही प्रशांत? असे आता प्रशांतला विचारू लागतो. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, हे बघ माझ्या मुलीला सोडा, तिला काही करायचं नाही, माझ्या कथाला सोड. त्याच वेळेस आता घोरपडे लगेच त्या बाळाला हातात न सोडणार, तेच लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही सोडू नको प्लीज, माझ्या कथाला सोडू नको रे. तेव्हा जय म्हणू लागतो, असं कसं, आता तर तू म्हटला की माझ्या कथाला सोड आणि आता म्हणतो नको सोडू, असं कुठे असतं का प्रशांत? तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, मी तुझ्यासमोर हात जोडतो पण प्लीज असं नको करू रे, माझ्या कथाला काही करू नको, मी हात जोडतो, तुझ्या पाया पडतो. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा मला असे माझ्यासमोर हात जोडणारे लोक ना खूप आवडतात खरंच. बरं ठीक आहे चल, नाही सोडत तुझ्या पोरीला, देऊ का तुझ्याकडे? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो हो दे. असे म्हणून आता लगेच जय ते बाळ इथे प्रशांतच्या हातावरती देतो. आता प्रशांत बघतो तर ते बाळ नसून बाहुलं असतं. आता मात्र लगेच प्रशांतला राग येतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, कदाचित ही कथा खोटी आहे, पण आता जर तू कबुली दिली नाही तर ही कथा खरी होईल, मग बघ तुला काय करायचंय ते. त्याच वेळेस आता लगेच इथे प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही मी तुझ्या हात जोडून पाया पडतो, खरंच मला माफ कर, मी कुणालाही काही सांगणार नाही, तुला जे करायचंय ते कर, मी कबुली देतो तुला, मी कुणालाही एक शब्दही सांगणार नाही, पण माझ्या कथाला काहीच करू नको. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, वाह एकदम भारी, किती पटकन कबूल झालं ना. ते म्हणतात ना दोस्त आहे पण दुरुस्त आहे असं म्हणतात ना, म्हणजे तुला लवकरात लवकर अक्कल आली. बघ आता तुझ्या कथाला मी काहीच करणार नाही, नाहीतर जर तू माझी समोर अशी कबुली दिली नसती तर तिकडे मंजिरी गेली असते आणि इकडे तुझी कथासुद्धा वर गेली असते. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही असं काही करू नको प्लीज, माझ्या मुलीला सोड, असं नको करू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे चल, तुला तुझी कथा हवी ना, असे म्हणून चुटकी वाजवतो. त्याच वेळेस आता जयची दोन माणसं येतात आणि लगेच प्रशांतच्या हातात त्याच्या मुलीला देतात. तेव्हा लगेच प्रशांत आपल्या मुलीला घट्ट अशी मिठी मारतो आणि रडू लागतो. त्याच वेळेस आता जय मात्र त्याच्याकडे बघून हसत असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये जीजी, नाना, मामा सर्वजण बाहेर आता मंजिरीची तब्येत कशी याची वाट बघत असतात. तेवढ्यात डॉक्टर येतात. त्याचवेळी जीजी आता डॉक्टरांना विचारू लागते, कशी माझी मंजिरी, काही बरं वाटतंय की नाही तिला? असे आता जीजी विचारत असतानाच डॉक्टर म्हणू लागतात, नाही नाही मंजिरीची तब्येत आणखीनच क्रिटिकल होत चालली, काही फरकच होत नाही, तिला नेमकं काय होतंय काही समजतच नाही, तिचं शरीर साथच देत नाही. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, असं नका करू, माझ्या मंजिरीला वाचवा, काहीही करा डॉक्टर पण माझ्या मंजिरीला वाचवा. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो आम्ही तेच करतोय, आमच्या हातात जेवढे प्रयत्न आहे ना तेवढं आम्ही करतोय, पण आम्हाला अर्जंट एक मंजिरीचं ऑपरेशन करावं लागेल, ते खूप गरजेचं आहे. ते ऑपरेशन झाल्यानंतर मंजिरी कदाचित वाचू शकते, हां पण हे ऑपरेशन होत असताना पेशंटच्या जीवाला धोका असतो, कदाचित पेशंट जाऊ शकतं. आता मात्र हे ऐकताच राया सर्वांना धक्काच बसतो. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, काय काय बोलताय तुम्ही? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आपल्याला हे ऑपरेशन लवकरात लवकर करावंच लागेल, त्यामुळे तुम्हाला या कन्सेंट पेपरवरती सही द्यावी लागेल, कदाचित पेशंटचा जीव जाऊ शकतो, त्यामुळे ही सही झाल्याशिवाय आम्ही ऑपरेशनला सुरुवात करणार नाही. तेव्हा लगेच आता नाना ते पेपर हातात घेतात, मामा ते पेपर बघत असतात. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, नाही नाही मी ह्या पेपरवरती सही देणारच नाही, अजिबात देणार नाही, मंजिरी माझा जीव नाही, माझा जीव का प्राण आहे, माझी फक्त मुलगी नाही आहे ती, जर माझ्या मंजिरीला काही झालं ना तर मी जगू शकत नाही, माझं जगणं इथेच संपून जाईल, त्यामुळे मी या पेपरवरती सही देणार नाही म्हणजे नाही, असे तर जीजी ठामपणे सांगू लागते. त्याच वेळेस नाना तिला समजावू लागतात, अगं उमे शांत हो, हे बघ या पेपरवरती सही करावीच लागते, तसं त्यांना सुरुवात करता येत नाही उमे. त्याच वेळेस मामाही समजावू लागतात, पण जीजी मात्र कुणाचं ऐकत नसते. तेवढ्यात आता दरवाजात राया उभा असतो. तो म्हणू लागतो, ठीक आहे डॉक्टर मी करतो सही. आता मात्र सर्वजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, काय तू करणार सही, असे म्हणून रागातच आता इथे रायाकडे बघत असते. तर इकडे रुजिदा मात्र घरी खूपच रडत असते. ती कथाला जोरजोरात आवाज देत असते, कुठे गेलंय माझं बाळ, असे म्हणत असतानाच आता लगेच प्रशांत आपल्या मुलीला कथाला घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता रुजिदा लगेच पटकन कथाला आपल्या हातावरती घेते आणि म्हणू लागते, काय करतोय प्रशांत तू, अरे माझ्याशी खोटं का बोलला, मी किती वेळेचं शोधते तिला, असं का खोटं बोलला तू, कुठे घेऊन गेला होता तिला. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, अगं मी तुझी मस्करी करत होतो, सॉरी, मला वाटलं तू एवढं काही वाटणार नाही तुला. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, पण असं कसं करू शकतो प्रशांत तू. त्याच वेळेस आता जय घरात येतो आणि म्हणू लागतो, काय झालं रुजिदा, का रडतेस तू. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काही नाही, प्रशांतने कथाला न सांगता बाहेर नेलं होतं ना, म्हणून मी घाबरले होते. तेव्हा लगेच आता जय प्रशांतच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, अरे आई आहे ती आई, असं कुठे करतं का कोणी, तू वेडा आहेस का, असं न सांगता बाळाला कोणी घेऊन जातं का. त्याच वेळेस आता कथा रडू लागते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मी ना जरा आतमध्ये जाते, तिला भूक लागली, मी तिला दूध आणते. तेव्हा लगेच आता कथाला आतमध्ये घेऊन रुजिदा जातच आता लगेच प्रशांत जोरात दिशी जयचा हात हिसकावतो. त्याच वेळेस आता तो तिथनं निघून जातो. तेव्हा जय म्हणू लागतो, प्रशांत तुझ्या मनात नसलं तरी तुला माझ्या मनासारखंच वागावं लागेल, हो की नाही, असे म्हणून जोरजोरात हसत असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये राया आता त्या कन्सेंट पेपरवरती सही करायला जाणार. ते जीजी म्हणू लागते, राया अजिबात सही करायची नाही, मी तुला सही करू देणार नाही, माझ्या मंजिरीच्या जीवाशी मी कुणालाही खेळू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, असं काय करताय, अहो तुम्हाला सही द्यावीच लागेल, त्याशिवाय आम्ही पुढचं काम करूच शकत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही, असे कसे डॉक्टर आहात तुम्ही, अहो तुमच्याने मंजिरीवरती काहीच उपाय होत नाही, तिला नेमकं कसला आजार झाला हेही समजत नाही, असं कसं साध्य करू शकता तुम्ही, नाही नाही, माझ्या मंजिरीला काही झालं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे शांत हो, अगं ते उपचार करतायत ना, तू शांत हो बघू. त्यावेळेस राया आता त्या कन्सेंट पेपरवरती सही करतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया तुला कोणी सही करायला लावली होती रे, सांग ना कोणी सही करायला लावली होती, आजपर्यंत तू माझ्या पोरीच्या जीवावरतीच खेळत आलाय, नेहमी तुझ्यामुळे तिला त्रास होत आलाय, जर माझ्या मंजिरीला काही झालं ना तर बघ मी तुला सोडणार नाही, कारण या सगळ्याचा जबाबदार तू राहशील, तू माझ्या मुलीला मृत्यूच्या दारात ढकललंय, त्यामुळे ना मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आता जीजी मात्र रायाला दरवाजातनं ढकलत असते, लगेच इथनं निघून जा असे म्हणत असते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे काय करते हे, हे घर नाही, हे हॉस्पिटल आहे आणि राया इथनं निघून जाईल आणि हे बघ पेपरवरती सही करणं खरंच खूप गरजेचं होतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो जीजी, अहो सही केली नसते तर त्यांनी उपचाराला सुरुवात केली नसते, आपल्याला आता उपचार करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, पण जर माझ्या मंजिरीच्या जीवाला काही झालं ना तर याला जबाबदार फक्त तू राहशील तू, असे म्हणून राया आता तिथनं निघून जातो. त्याच वेळेस इकडे आता प्रशांत घराच्या बाहेर चाललेलं असतानाच पाठीमागनं जय येतो आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा लगेच प्रशांत डचकतो. त्याच वेळेस जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, किती घाबरतोस तू, एवढं कशाला घाबरायचंय, आणि हे बघ तू एकदम भारी काम करतो, सांगितलेलं ऐकतो. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघा जय सर, मी तुमच्यासमोर हात जोडतो, पण प्लीज तुम्ही या औषधाचा वापर मंजिरीवरती नका करू. आता आता जर पाचवी पुडी दिली तर मंजिरी खरंच जाईल हो, असं नका करू, खरंच खूप चांगली पोरगी ती, मी तिला मरताना नाही बघू शकत. तेव्हा जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, नको बघू तुला मरताना, आता बघ मी 4 पुड्या दिल्या त्या मंजिरीला, पण त्या रायाला सुद्धा समजलं नाही, मग त्यामुळे आता मी पाचवी पुडी देणार आणि मग ती मंजिरी खलास होणार, तुला कशाला बघायची गरज पडणार आहे, तू एक काम कर ना, तू बघूच नको, मी पाचवी पुडी देतो, तू इथनं निघून जा. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचंय तू तुझ्या बाजा बुस्तर बांध आणि इथनं कुठेतरी दूर निघून जा. एकदा का मंजिरीला मी पाचवी पुडी दिली, ती खलास झाली की त्यानंतर आहे तुला बघण्याची गरज नाही, इकडे मी मंजिरीला बघतो की. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, पण मी कुठे जाऊ, मला माझी मुलगी आणि माझ्या बायकोसोबत राहायचंय, मला त्यांना घेऊन जायचंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुझी बायको आणि मुलगी त्यांना इथेच राहू दे, मंजिरीकडे मी बघतो आणि नंतर तू ये ना मी सांगितल्यावर, त्यामुळे आता तू जा आणि जिथे कुठे जाशील ना तिथे गुन्ह्या गोविंदाने राहा, कारण माझ्या माणसांची नजर तुझ्यावरती असणार आहे आणि जर तू काही चाळे करण्याचा प्रयत्न केला तर मग समज तुझं काम झालंच म्हणून समज, मग बघ तुला काय करायचंय, तुझी चांगली बायको चांगली पोरगी इकडे माझ्या ताब्यात आहे, मग बघ त्यांना जर काही झालं तर मग बघ तुला काय करायचंय. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही त्यांना काही होता कामा नये, मी जातो इथनं. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग जा जा पटकन बॅग भर बरं, असे म्हणून आता प्रशांत इकडे रूममध्ये येतो. तर इथे आता डॉक्टर बाहेर आलेले असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय झालं डॉक्टर, काही फरक वाटतो की नाही मंजिरीला? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही ना, ऑपरेशनला अजून सुरुवातच झाली नाही, कारण मंजिरीचं शरीर साथच देत नाही, तिचं रक्त खूप कमी झालं आहे आणि जोपर्यंत ती ऑपरेट होत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही, आता आपल्याला वाट बघावी लागेल. तेव्हा लगेच जीजी आता डॉक्टरांसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, डॉक्टर माझ्या मंजिरीला वाचवा हो, एक आई तुमच्यासमोर मुलीच्या जीवाची भीक मागते हो, काही करा पण माझ्या मुलीला वाचवा. आता मात्र डॉक्टर जीजीला म्हणू लागतात, हे बघा आम्ही प्रयत्न करतोय ना, पण आता सगळं काही विठुरायाच्या हातात आहे. आता मात्र जीजी ते जोरजोरात रडत असते. तर इकडे राया डिपिकल आणि डंकीला भेटण्यासाठी बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय झालं, त्या दवा दप्तरवाल्याविषयी काही समजलं का, त्या नंबरविषयी काही समजलं का? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो भाऊ समजलंय, तो नंबर इथेच पंढरपुरात आहे, तो माणूस इकडेच आलेला आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बरं झालं, मग लवकरात लवकर आपल्याला त्याला गाठावं लागेल आणि मिसफायरला वाचवावं लागेल, कुठे तो? तेव्हा लगेच डिपिकल भाऊ हेच समजलं नाही ना, असे म्हणू लागतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, असं कसं? अरे तुम्हाला जे काम सांगितलं होतं ते जमत नाही का? अरे त्याला शोधून काढायचं होतं ना, कुठे तो? असं कसं करू शकता तुम्ही? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, भाऊ आम्ही कुठल्या घरात आहे ना हे शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला वेळ लागेल रे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही नाही डिफिकल, आपल्याकडे अजिबात वेळ नाही, मिस फायरच्या जीवाला धोका आहे रे, तिला काही होता कामा नये. आणि जर डिफिकल मिस फायरला काही झालं ना तर तुम्हाला सांगतो हा रायासुद्धा संपणार बरं का, हा राया तिथेच गेला म्हणून समजा. जर मिस फायरला काही झालं ना तर हा राया जिवंत राहणार नाही. तेव्हा लगेच आता डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, नाही नाही राया भाऊ तुला काही होता कामा नये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना, मग मिस फायरचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे पटकन दिशी त्या माणसाला शोधा, कुठे तो लवकरात लवकर शोधा. आता डिपिकल आणि डंकी धावतच तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस राया आता विठुरायाकडे हात जोडतो आणि म्हणू लागतो, मिस फायरला काही करून वाचवावंच लागेल, त्यासाठी त्या माणसाला शोधणं खूप गरजेचं आहे. तर इकडे प्रशांत आता घरी आलेला असतो. रुजिता आता रूममध्ये कथाबरोबर गप्पा मारत असते. तेवढ्यात आता कपाटात कपडे काढून आता प्रशांत बॅग भरू लागतो. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, प्रशांत तू कुठे निघाला बॅग भरून? त्याच वेळेस आता प्रशांत म्हणू लागतो, मी चाललोय. तेव्हा रुजिता म्हणू लागते, असं कसं जाऊ शकतोय तू? तू मला आणि कथाला घेऊन जाणार होता ना, मला वाटलं होतं तू 4 दिवस इथे राहशील आणि मग आम्हाला घेऊन जाशील, पण तू असं अचानक का चाललाय? तू आम्हाला घेऊन नाही जाणार का? तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, हे बघ रुजू, मला ना खरंच खूप एमर्जन्सी काम आलं आहे गं, त्यामुळे जावं लागतंय आणि मी लवकरात लवकर परत येईन आणि मग तुम्हाला घेऊन जाईल. तेव्हा लगेच आता रुजिता मात्र प्रशांतकडे बघू लागते. त्याच वेळेस प्रशांत आता कथाबरोबर बोलत असतो, बाळा मी लवकरात लवकर येईन तुला घ्यायला. तेव्हा रुजिता म्हणू लागते, प्रशांत तू माझ्यापासून काही लपवतोय का? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही रुजू, असं काहीच नाही, नाहीतर खरंच मी तुम्हाला सोडून गेलो असतो का? आता बघ, एवढी चांगली मुलगी, एवढी चांगली बायको सोडून कोणी जाईल का? पण खरंच रुजू मला खूप इम्पॉर्टंट महत्त्वाचं काम आलं आहे गं, त्यामुळे मला लवकर जावं लागते. त्याच वेळेस आता प्रशांतचा फोन वाजू लागतो. इकडे राया म्हणत असतो, या दवा दप्तरवाल्याला ना पुन्हा एकदा फोन करून बघतो. तेवढ्यात आता तिथेच टेबलवरती फोन असल्यामुळे रुजिता पटकन तो फोन हातात घेते. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, कुणाचा आहे फोन? तेव्हा रुजिता म्हणू लागते, नंबर आहे, यावर नाव नाही आहे. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, नको उचलू. तेवढ्यात रुजिता आता फोन उचलते आणि कानाला लावते आणि हॅलो म्हणू लागते. तेवढ्यात आता लगेच राया इकडनं म्हणू लागतो, काय पोरीचा आवाज? दवा दप्तरवाल्याच्या नंबरवरती पोरीचा आवाज कसं काय? आता राया हॅलो म्हणणार तेच आता लगेच पटकन प्रशांत मोबाईल हिसकावून घेतो आणि फोन कट करतो. तेव्हा लगेच तो रुजिदावरती रागवतो आणि म्हणू लागतो, तुला सांगितलं होतं ना फोन उचलू नको. तेव्हा रुजिदा विचारू लागते, पण काय झालं प्रशांत, एवढं का रागवलाय? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हे बघ आधीच मला खूप काम आहे आणि त्यात जर असे फोन उचलले ना तर आणखीन कामं वाढत जातील, त्यामुळे प्लीज आता मला जायचं आहे की नाही, आता नको घेऊ काही कामं. तेव्हा रुजिदा म्हणू लागतो, ठीक आहे, असे म्हणून प्रशांत आता बॅग घेऊन तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस दीपिकाला आणि डंकी धावतच आता रायाकडे येतात. तेव्हा ते रायाला म्हणू लागतात, राया भाऊ तो नंबर एका ठिकाणी जास्त वेळा ट्रेस झालाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय, कुठे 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 ते ठिकाण? तेव्हा लगेच दीपिकाला म्हणू लागतो, अरे ते ट्रॅव्हल एजन्सीचं ऑफिस नाही का, तिथे हा नंबर वारंवार ट्रेस होतो. त्याला कदाचित तिथे ना दवा दप्तर या नावाने ओळखलं जातं. आता मात्र रायाला धक्काच बसतो, म्हणजे काय दवा दप्तर, चला पटकन मग लवकरात लवकर आपल्याला त्याचा शोध घ्यायचा आहे असे म्हणून राया आता त्या एजन्सीच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीची तब्येत खूपच खालावलेली असते. ती सारखं रायाचं नाव घेत असते. इथे जीजीने विठुरायाची मूर्ती मंजिरीजवळ आणलेली असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात आपल्याला काही करून रायाला बोलवावंच लागेल. तर इकडे रायाला मात्र समजलेलं असतं की रुजिदाचा नवरा प्रशांत हाच दवा दप्तरवाला असतो आणि यानेच मंजिरीला औषध दिलंय जयला देण्यासाठी. तेव्हा लगेच आता तो रुजिदाकडे येतो आणि रुजिदाला म्हणू लागतो कुठे तो प्रशांत. तेव्हा रुजिदा म्हणू लागते अरे पण काय चाललंय. त्याच वेळेस राया म्हणू लागतो कुठे लवकरात लवकर सांग, त्याला शोधून काढायचे. आता मात्र लगेच इकडे निघालेल्या प्रशांतला रिक्षेतच राया अडवतो. आता मात्र प्रशांतच्या तोंडून राया सत्य कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल आणि मंजिरीचा जीव कसा वाचवणार. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.